उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये शरीराला थंडावा आणि मनाला तृप्ती देणारं आज आपण चटपटीत पाचक जिरा सरबत कसं बनवायचं त्याची रेसिपी बघणार आहोत. चटपटीत पाचक जिरा सरबताचं असं एक कोरडं प्रेमिक्स बघितलेलं आहे. फ्रीजशिवाय अगदी 2-3 महिने व्यवस्थित राहतं. जेव्हाही तुम्हाला चटपटीत आणि पाचक जिरा सरबत पिण्याची जर इच्छा होईल, फक्त सोड्यामध्ये किंवा पाण्यामध्ये ही पावडर घातली की अगदी मिनिटभरात 100पेक्षा जास्त ग्लास सरबत तुम्हाला घरामध्ये तयार करता येतील. जिराच्या सरबताचं प्रीमिक्स हे कोरडं असल्यामुळे तुम्ही जर पिकनिकला जाताय, प्रवासाला जाताय तर असं हे तुम्ही एखाद्या डब्यामध्ये किंवा पिशवीमध्ये कॅरी करून बॅगेमध्ये नेऊ शकता. म्हणजे अगदी आयत्या वेळेस तुम्हाला पटकन पाण्या किंवा सोड्यामध्ये ही पावडर घातली की अगदी मिनिटभरात सरबत तयार करता येईल. रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. सगळ्यांना एक निवेदन आहे, तुम्हाला जर माझ्या रेसिपीज बघायला आवडत असेल तर Cooking ticket marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर रेसिपीची सुरुवात कोरड्या जिरा सरबताच्या प्रीमिक्सपासून करणार आहोत. हे प्रीमिक्स बनवण्यासाठी अजिबात कुठेही आपण साखरेचा वापर केलेला नाही, म्हणजे ज्यांना मधुमेह आहे, डायबिटीज आहे तर त्यांनासुद्धा हे चालू शकतं. तर जिरा सरबतासाठी कोरडं प्रीमिक्स बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा गॅसवर आपण एक पॅन गरम करत ठेवलेला आहे आणि घेतलेली जिन्नस सगळी घरातल्या या नाश्त्याच्या चमचानेच मोजून घेणार आहोत. म्हणजे तुम्हाला जर बनवायचं असेल तर प्रमाण तुमचं अजिबात चुकणार नाही. आता या चमचाने आपण बरोबर 4 चमचे भरून साधं जिरं घेतलेलं आहे. घेतलेली सगळी जिन्नस लक्षात ठेवा, या चमचाने तुम्हाला मोजून घ्यायचं आहे. घरामध्ये जोही लहान मोठा चमचा असेल एकाच चमच्याचं तुम्हाला इथे प्रमाण घ्यायचं आहे, म्हणजे रेसिपी अजिबात तुमची चुकणार नाही. जिरं खाण्याचे किती फायदे आहेत आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. जिऱ्याचं स्वतःचं गुणधर्म थंड असल्यामुळे उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये हे याचे पदार्थ करून खाणं गरजेचं आहे, म्हणजे आपसुकच आपल्याला थंडावा मिळतं. तर इथे आपण 4 चमचे जिरं घेतलेलं आहे. सेम चमचाने आपण इथे 1 चमचाभर बडीशेप घेतलेली आहे. बडीशेपचं सुद्धा स्वतःचं गुणधर्म थंड असल्यामुळे उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये शरीराला थंडावा देतं, शिवाय खूप जास्त पाचक आहे. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये खाल्लेलं अन्न पचवण्यासाठी बडीशेप मदत करत असतं, म्हणून बडीशेपाचा सुद्धा आपण उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये वापर केला पाहिजे. मध्ये 4 चमचे जिरं घेतले, त्याला 1 चमचा आपण इथे बडीशेप घेतलेली आहे. सोबतच अर्धा चमचा किंवा नगाने जर मोजाल तर साधारणतः एक 30 ते 32 आपण इथे काळी मिरी घेतलेली आहे. काळी मिरीचा स्वतःचं गुणधर्म थोडंसं गरम असतं, उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये खूप जास्त खायचं नाही, फक्त अर्धा चमचा आपण इथे वापरलेला आहे. काळी मिरी घातल्यामुळे सरबताला एक तर चव छान लागते, सोबतच अन्न पचायला मदत होतं. आता ही सगळी जिन्नस मध्यम आचेवर फक्त 2 मिनिटं आपल्याला हलकीशी परतून घ्यायचं आहे किंवा असं हे छान भाजून घ्यायचं आहे. सरबतासाठी ही तिन्ही जिन्नस भाजत असताना अजिबात याचा रंग बदलायचा नाही, कारण जिरं जास्त जर भाजलं गेलं तर त्याचं थोडंसं कडवट चव लागते, म्हणून आपल्याला रंग न बदलता फक्त हलका हलका सुगंध येतोय तर मध्यम आचेवर फक्त मिनिट 1.5 मिनिट आपण हे भाजून घेतलेलं आहे. अजिबात याला करपू द्यायचं नाही किंवा याचा रंग बदलू द्यायचा नाही.
गॅस बंद केलेला आहे. जिन्नस संपूर्ण थंड झाल्यानंतरच कोरड्या आणि स्वच्छ मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण काढून घेतलेलं आहे. म्हणजे कोरडं भांडं असल्यामुळे अजिबात तुमचं हे प्रीमिक्स खराब होणार नाही. गोडासाठी इथे आपण अर्धा कप किंवा 100 ग्राम प्रमाणात खडी साखर खलबत्त्यावर थोडीशी ओबडधोबड आपण फोडून घेतलेली आहे. साध्या साखरेच्या तुलनेत खडी साखर एक तर पचायला हलकी असते, शिवाय याचे गुणधर्म थंड असल्यामुळे साध्या साखरेच्या तुलनेत आपल्या शरीरासाठी खडी साखर नेहमी चांगलीच आहे. साधी साखर जर वापरत असाल तरी सुद्धा तुम्हाला इथे अर्धा कपच वापरायचे आहे. जिरा सरबताचं प्रीमिक्स चटपटीत होण्यासाठी इथे आपण एक चमचाभर चाट मसाला घेतलाय. तुम्ही आमचूर पावडर जरी वापरली तरी सुद्धा चालू शकतं. अर्धा चमचा किंवा चवीपुरता आपण इथे सैंधव मीठ घेतलेलं आहे. तुम्ही काळं मीठ किंवा पादे लोण जरी वापरलं तरी सुद्धा चालू शकतं. मिक्सरला पाणी न घालता आपण ही कोरडी पावडर करून घेतलेली आहे. अजिबात तिथे पाण्याचा उपयोग करायचा नाही. पाणी जर घातलं तर तुमची ही डेफिनेटली पावडर खराब होऊ शकते. जमेल तितकी बारीक आपल्याला ही पावडर मिक्सरला फिरवून घ्यायची आहे. आता ही पावडर शक्यतो आपल्याला चाळणीवर चाळून घ्यायचं आहे, म्हणजे जिऱ्याचे किंवा बडीशेपचे छोटे मोठे कण राहिलेले असतात, असं चाळून घेतल्यामुळे अगदी फाईन पावडर प्रीमिक्स तुम्हाला तयार मिळतं. तुम्ही अशीच वापरत असाल तर छोटे मोठे कण सरबतामध्ये येण्याची शक्यता असते, म्हणून शक्यतो असं हे चाळणीने आपल्याला छान चाळून घ्यायचं आहे. बघू शकता असं हे मोठे मोठे जिऱ्याचे असेल, बडीशेपचे असेल, काळी मिरीचे कण राहिलेले असतात, म्हणून असं आपण चाळून घेणं गरजेचं आहे. तर असे हे उरलेले कण असतात ना, अजिबात टाकून द्यायचं नाही, कारण यामध्ये थोडेसे फ्लेवर्स आहे जिरं, बडीशेप आणि काळी मिरीचे. वाटण वगैरे करत असाल तर वाटणामध्ये तुम्ही हे वापरू शकता, अजिबात टाकून द्यायचं नाही. तर असं हे खूप साध्या सोप्या पद्धतीत बाजारामध्ये खूप जास्त महाग मिळणारं अगदी साध्या सोप्या आणि हायजिनिक पद्धतीत जिरा सोड्याचं हे प्रीमिक्स आपलं तयार झालेलं आहे. तर असं हे प्रीमिक्स तुम्ही कधी केलं नसेल तर एकदा नक्की करून पहा. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये मोठमोठ्या सोडा पार्लर किंवा सोडे पब असतात ना, तिथे सुद्धा अशी ही पावडर केली जाते. म्हणजे तुम्हाला आयत्या वेळी जेव्हा ऑर्डर येते ना, तर कसं बनवतात ते सुद्धा पुढे मी तुम्हाला दाखवलेलं आहे. स्वच्छ कोरड्या काचेच्या बरणीत किंवा प्लास्टिकच्या डब्यामध्ये, कोणत्याही डब्यामध्ये तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता. पण जिथे खेळतं किंवा मोकळं वातावरण असतं तिथे हा डबा तुम्हाला ठेवायचा आहे. म्हणजे अगदी 2-2.5 महिने उन्हाळा संपेपर्यंत ही व्यवस्थित राहतं. फ्रीजमध्ये जर ठेवत असाल तर अगदी 5-6 महिने तुम्हाला हे स्टोअर करून पिता येतं. सध्या उन्हाळा सुरू आहे, सुट्टीसुद्धा पडणार आहे, तर पिकनिकला जात असाल, बाहेर कुठे फिरायला जात असाल, गावी जात असाल, प्रवासाला जात असाल, तशी ही पावडर तुम्ही एखाद्या डब्यामध्ये किंवा पिशवीमध्ये जरी बनवून नेली की अगदी सोडा किंवा पाण्यामध्ये घातलं की तुम्हाला हे पटकन जिरा सरबत तयार करता येतं. जिरा सोड्याचं हे पावडर तर आपली तयार झाली. आता हे वापरायचं कसं, जसं सोडा पार्लर किंवा सोडा पबमध्ये आपल्याला सोडा सर्व केला जातो तो कसा बनवायचा, त्यासाठी एका ग्लासामध्ये एक कच्चा चमचा जिरा सरबताचं प्रीमिक्स घातलेलं आहे. थोडं कमी जास्त तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता, पण इतकं अगदी परफेक्ट आहे. यापासून अगदी व्यवस्थित तुम्हाला सोडा तयार करता येतो. आवडीप्रमाणे अर्धा लिंबाचा रस पिळून घालणार आहोत. यामध्ये चाट मसाला घातलेला आहे, तर लिंबाचा रस न घालता सुद्धा तुम्हाला तयार करता येईल. मस्त पाचक होण्यासाठी इथे आपण एक 2 ते 3 पुदिन्याची पानं घेतलेली आहेत, टोटली ऑप्शनल आहे. आता यामध्ये आपल्याला सोडा घालायचा आहे. सोडाऐवजी पाण्यामध्ये सुद्धा तुम्हाला हे सरबत तयार करता येईल, पण बेस्ट रिझल्टसाठी आपण इथे सोडाच वापरलेला आहे.
इथे आपण हे आणखीन पौष्टिक होण्यासाठी भिजवलेला सब्जासुद्धा घालणार आहोत. भिजवलेला सब्जा किंवा सब्जा म्हणत असाल, उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये आपल्या शरीराला थंडावा देतं आणि खूप जास्त पौष्टिक आहे, म्हणून उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये भिजवलेला सब्जा खाणं गरजेचं आहे. आता तुम्हाला घालायचं असेल तर घालू शकता किंवा न घालता सुद्धा तुम्हाला तयार करता येईल. किंवा तुम्ही जर प्रवासाला जाताय ना, तर या प्रिमिक्समध्ये तुम्ही कोरडं सब्जा जरी थोडासा घालून ठेवला की पाण्यामध्ये घातलं की अगदी मिनिटभरात मस्त तो फुलून तयार होतो. म्हणजे वेगळा तुम्हाला असं भिजवून घालण्याची गरज लागत नाही. आता आपण घरी बनवतोय म्हणून वेगळं आपण हे भिजवून घातलेलं आहे. आवडीप्रमाणे 1-2 चमचे आपण घालणार आहोत आणि छान आपण याला एकजीव करून घेणार आहोत. तर असं हे सोडा पार्लर किंवा सोडा पबमध्ये सोडा जसा बनवतात ना, अगदी त्याच पद्धतीने आपण तयार केलेला आहे. तर तुम्ही सुद्धा नक्की करून पहा, एकदम मस्त लागतो, चटपटीत आहे, पाचक आहे, शरीराला थंडावा देणार आहे. तर आजची ही मस्त थंडगार रेसिपी तुम्हाला कशी वाटली तर मला कमेंट करायला अजिबात विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. उन्हाळा स्पेशल आणखीन बरेचसे सरबताच्या रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, म्हणून चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.